नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. नाशिक सोयाबीन बाजारभाव असेल, वाशिम सोयाबीन बाजारभाव असेल, लातूर सोयाबीन बाजार असेल, जालना सोयाबीन बाजार असेल. आज सर्वोत्तम दर मिळाला आहे वाशिम या ठिकाणी एकतीसशे पन्नास क्विंटल अवकाले चार हजार सातशे पंच्याहत्तर ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा वाशिम या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट वाशिम अनसिंगमध्ये सहाशे क्विंटल अवकाले चार हजार नऊशे पन्नास रुपये ते पाच हजार तीनशे रुपये वाशिम अनसिंगचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर एकोणपन्नास ते त्रेपन्न रुपये. चिखलीमध्ये पिवळा सोयाबीन जो आहे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल अवकाले चार हजार दोनशे रुपये ते पाच हजार दोनशे सत्तर रुपये. चिखली या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केट रेट बेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हिंगणघाट चौ एकोणावीसशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाले बत्तीसशे ते पाच हजार तीनशे रुपयापर्यंतचा हिंगणघाट आजचा latest soybean market rate Hingangaon soybean मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव. विंचूर जिंतूर सोयाबीन मार्केटमध्ये पिवळा सोयाबीन पाचशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाले चार हजार नऊशे रुपये ते पाच हजार पाचशे रुपये जिंतूरचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर एकोणपन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत. धामणगाव रेल्वे पिवळा सोयाबीन जो आहे सातशे पंचावन्न क्विंटल अवकाले चार हजार शंभर रुपये ते पाच हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव धामणगाव रेल्वे या ठिकाणी एक्केचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. मलकापूर पिवळा सोयाबीन जो आहे बाराशे पंचावन्न क्विंटल अवकाले चार हजार तीनशे पासष्ट रुपये ते पाच हजार दोनशे पन्नास रुपये मलकापूरचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट आजचा सोयाबीन मार्केट लेटेस्ट बाजारभाव. मूर्तिजापूर चारशे पन्नास क्विंटल अवकाले चार हजार पाचशे रुपये ते पाच हजार दोनशे रुपये मूर्तिजापूर आजचा सोयाबीन मार्केटचा रेट पंचेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत. मूर्तिजापूर सोयाबीन मार्केट अपडेटेड बाजारभाव पंचेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत. यवतमाळमध्ये पिवळा सोयाबीन तेराशे सदुसष्ट क्विंटल अवकाले पाच हजार सहाशे रुपयापर्यंत सर्वोत्तम दर यवतमाळचा आजचा सोयाबीन बाजारभाव छप्पन रुपयापर्यंत सर्वात जास्त बाजारभावाचे अपडेट आपल्याला यवतमाळ मार्केटमध्ये आहे. आर्वीमध्ये सोयाबीन मार्केट चारशे क्विंटल अवकाले पस्तीसशे रुपये ते पाच हजार दोनशे पन्नास रुपये आर्वी या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव आहे. सोयाबीन मार्केटमध्ये तेजी आलेली आहे. जालनामध्ये तेहतीसशे चार क्विंटल अवकाले चार हजार रुपये ते पाच हजार चारशे रुपये जालना या ठिकाणचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट चाळीस रुपये ते चोपन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. अकोलामध्ये पिवळा सोयाबीन दोन हजार आठशे एकोणपन्नास क्विंटल अवकाले पस्तीसशे ते पाच हजार रुपयापर्यंतचा आजचा सोयाबीन मार्केट अकोला या ठिकाणचा सर्वोत्तम दर जो आहे पस्तीस ते पन्नास रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये हिंगोली एक हजार पन्नास क्विंटल लोकल सोयाबीन आहे चार हजार सातशे रुपये ते पाच हजार दोनशे रुपये हिंगोलीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर सत्तेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत आहे. अमरावती लोकल सोयाबीन पस्तीसशे त्र्याहत्तर क्विंटल लोकल चार हजार सातशे पन्नास ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केट सरासरी दर सत्तेचाळीस पॉईंट पाच ते बावन्न रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. माजलगाव नऊशे पंच्याहत्तर क्विंटल लोकल चार हजार ते पाच हजार दोनशे रुपये माजलगावचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर चाळीस ते बावन्न रुपयापर्यंतचा Majalgaon soybean market latest update बाजारभावाचे आहे. त्याचप्रमाणे काटोलमध्ये पिवळा सोयाबीन चारशे पंचवीस क्विंटल वकलले सदोतीसशे ते पाच हजार एकशे एक्कावन्न रुपये सरासरी दर जो आहे चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा काटोलचा आजचा soybean market latest update rate. तसेच उमरेड डाकीमध्ये एकशे नव्वद क्विंटल अवकाळी चार हजार सहाशे पन्नास ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा उमरखेड डांकी या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट आहे. बाबुळगाव मार्केटमध्ये एक हजार क्विंटल अवकाळी चार हजार एकशे एक ते पाच हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाबुळगाव सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर एक्केचाळीस ते त्रेपन्न पॉईंट पाच रुपयापर्यंत बाजारभाव आहे. बुलढाणामध्ये पिवळा सोयाबीन एकशे पन्नास क्विंटल वगैरे चार हजार पाचशे रुपये ते पाच हजार शंभर रुपये. बुलढाणाचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर पंचेचाळीस ते एकावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. सेनगावमध्ये पिवळा सोयाबीन एकशे चाळीस क्विंटल वगैरे चार हजार पाचशे रुपये ते पाच हजार रुपयापर्यंत सेनगावचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये तेजी आली येणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा सोयाबीन मार्केट अहमदपूर मार्केटमध्ये एकोणीसशे सत्तावन्न क्विंटल वगैरे चार हजार शंभर रुपये ते पाच हजार दोनशे सदोतीस रुपये अहमदपूर सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर एक्केचाळीस ते बावन्न पॉईंट सदोतीस रुपये. औरत शहाजानी सोळाशे अडतीस क्विंटल वगैरे पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये. औरत शहाजानीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर पन्नास ते बावन्न रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. दिग्रसमध्ये पिवळा सोयाबीन दोनशे साठ क्विंटल वगैरे चार हजार नऊशे सत्तर रुपये ते पाच हजार सहाशे पन्नास रुपये. दिग्रसचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर पन्नास ते छप्पन सत्तावन्न रुपयापर्यंत दिग्रसचा सोयाबीन मार्केट रेट आहे. राजुरामध्ये पिवळा सोयाबीन एकशे साठ क्विंटल वगैरे चार हजार सातशे रुपये ते पाच हजार एकशे पन्नास रुपये. राजुराचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर सत्तेचाळीस ते बावन्न रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.